सर्व मान्यवर उपस्थित पत्रकार बंधू भगिनींचं मी मनपूर्वक स्वागत करतो. वऱ्हाड विकास परिषदेच्या वेळेवर मिळालेल्या निमंत्रणावरून आपण इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित झाले त्याबद्दल मी सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी मनपूर्वक आभारी आहे. वऱ्हाड विकास परिषद या नावाने ही एक चळवळ आम्ही एक वर्षापूर्वी सुरू केली होती. वऱ्हाड हा जो आपला अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या पाच जिल्ह्यांचा प्रांत आहे. या पाच जिल्ह्यांच्या प्रांतामध्ये विकासाच्या अनुषंगाने काय प्रयत्न करता येतील यासाठी ही संस्था आम्ही स्थापन केली होती. राजकीय उद्देश या संस्थेचा कोणताच नाही. सामान्य नागरिकांमध्ये राहून सामान्य नागरिकांचे प्रश्न आपण मांडू शकलो पाहिजे याचा बाळकडू आम्हाला लहानपणापासून संत गाडगेबाबा असतील, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, डॉक्टर भाऊसाहेब देशमुख असतील यांनी दिलेला आहे. कारण प्रबोधन करणे हा मूळ गुणधर्म वैदर्भीय आणि विशेष करून वऱ्हाडी माणसाचा गुणधर्म आहे. तो गुणधर्म जपण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. याच माध्यमातून आम्ही वऱ्हाडाची जी दुर्दशा झाली, कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे वऱ्हाड म्हणजे सोन्याची कुऱ्हाड, पांढरा सोनं हे कापसाला म्हटलं जायचं, इतकी आर्थिक संपन्नता या भागात होती. पण कालांतराने आमचा भाग सर्वाधिक शेतकरी आत्महत्या करणारा भाग म्हणून प्रसिद्ध झाला. ही वेळ का ओढवली आमच्या शेतकऱ्यांवर? कारण जीवन संपवणे हे शेवटचा निर्णय आहे. हा निर्णय घेण्याप्रत काय परिस्थिती बदलली, ही परिस्थिती कशी बदलता येईल या अनुषंगाने केंद्र सरकारने बरेच प्रयत्न केले, शेतकरी पॅकेज दिले, महाराष्ट्र शासनाने वसंतराव नाईक शेतकरी स्वावलंबन मिशन सुरू केलं, केम सारखा आंतरराष्ट्रीय निधी आणून मोठ्या प्रमाणावर प्रोजेक्ट या ठिकाणी सुरू झाला. परंतु कोणतेही शासकीय प्रयत्न शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखू शकले नाही याचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. कारण नुकत्याच या वर्षात तीनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा आकडा हा आमचा संपत नाही, उलट तो दिवसेंदिवस वाढत आहे. मग हा वाढण्याचं कारण काय? तर कापूस हे नगदी पीक आमच्याकडे असताना कापूस ते कापड हे जे धोरण आमच्या भागात राबवलं जाणं गरजेचं होतं. जिथे उत्पन्न होते तिथेच त्यावर प्रक्रिया जर झाली तर प्रक्रिया मालाची किंमत ही पन्नास ते साठ पटीने वाढते. याचं एक आपण साधं उदाहरण जर बटाट्याचं घेतलं, बटाटा मार्केटमध्ये जेव्हा आपण घेऊन जातो तो वीस रुपये ते पन्नास रुपये जास्तीत जास्त त्याला किंमत मिळते. पण जेव्हा आम्ही त्याचे चिप्स करतो आणि त्या चांगल्या वेष्टनामध्ये ग्रॅमच्या किमतीमध्ये आम्ही जेव्हा विकतो तर त्याला काही पटीने किंमत वाढवून मिळते. म्हणजेच आमच्या शेतकऱ्यांचा जो उत्पन्नामधला, ग्राहकाच्या खिशातील रुपयामधला जो शेअर आहे तो कसा वाढवता येईल हा या वऱ्हाड विकास परिषदेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतो आहे.
वस्त्रोद्योग उद्योग या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर होता. एम्प्रेस मिल टाटा उद्योग समूहाची अतिशय फायद्यात चालणारी मिल होती, ती सुद्धा कालांतराने बंद झाली. पण कापूस उत्पादन आमचं बंद झालेलं नाही. वऱ्हाडातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये कापूस उत्पादक शेतकरी तुम्हाला मिळेल. मग कापसाचं उत्पादन बंद झालं नाही, पण उद्योग का बंद झाले? फिनले मिल तुम्ही सगळ्यांनी अनुभवलं आहे की कोविड आधीपर्यंत फायद्यात होती, मग कोविड नंतर बंद, कोविड दरम्यान बंद केलेली मिल पुन्हा सुरू का करण्यात आली नाही? का केंद्र सरकारला ती सुरू करावीशी वाटत नाही? आम्ही तर या अपेक्षेत होतो की एक फिनले मिल फायद्यात चालते तर केंद्र सरकारच्या वस्त्रोद्योग विभागाने प्रत्येक तालुक्यात फिनले मिल सारखी मिल उभारली पाहिजे. मग एक जी फायद्यात सुरू आहे ती सुद्धा बंद करता, याचा अर्थ काय की शेतकऱ्यांबद्दल सरकारला अनास्था आहे की आमच्या
शिक्षणाविषयी जो बजेट असतो दरवर्षीचा तो तीन टक्के तीन टक्केच्या जवळपास असतो, पण त्याच्यामधूनही काही मागच्या बजेटमध्ये कपात करण्यात आली. तो एक one point eighty five budget त्याच्यावर एक्सपेंडिचर करण्यात आलं, म्हणजे खर्च करण्यात आला. तसेच महाराष्ट्र लेवलवर जर बघितलं तर पदभरतीचा बराचसा प्रश्न आहे. देशामध्ये सेंट्रल युनिव्हर्सिटीज ज्या आहेत त्याचा पदभर पदभरती जी आहे, प्राध्यापकांची भरती रेग्युलर नसल्यामुळे तिथे कंत्राटी करण्याची जी भरती प्रक्रिया असते त्याच्या माध्यमातून कशी तरी शिक्षण व्यवस्था चालवणी सुरू आहे. आता.
जबाबदारी संवैधानिकरित्या शासनाची आहे. नुकतंच कोविड एकोणीस मध्ये आमच्या आरोग्य व्यवस्थेचे बाबडे निघाले, आम्ही सगळ्यांनी पाहिले. आमच्याकडे प्रोग्रेसिव्ह आरोग्य यंत्रणा गेल्या पंच्याहत्तर वर्षात उभी राहू शकली नाही, ज्यामुळं आमच्या देशामध्ये कोविड एकोणीस
इकॉनॉमिक सर्वे आपल्याला सर्वांपर्यंत पब्लिश होईल. आजची ही महत्त्वाची प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं मुळात कारण हे आहे की येणाऱ्या भारताच्या देशाच्या अर्थसंकल्पामध्ये हे जरी अर्थसंकल्पीय अर्थसंकल्प हा अंतरिम असला तरी विदर्भाच्या विकासामध्ये आपल्याला नेमकं कोणत्या प्रकारच्या धोरणात्मक बदलांची आणि गरजांची अपेक्षा आहे हे आम्ही वऱ्हाड विकास परिषदेच्या माध्यमातून इथे मांडतो आहे.
नाही, तर या शहरामध्ये अर्थसंकल्प, गरज आणि अपेक्षा या विषयावर आम्ही एक चर्चासत्र आयोजित करण्यात करण्याचा आमचा संकल्प आहे. या माध्यमातून आम्ही शासनाला सुद्धा एक विस्तृत निवेदन पाठवू की कोणत्या क्षेत्रामध्ये वऱ्हाडाला कोणती गरज आहे.
मिनिटात एक मिनिट हां.
वऱ्हाड विकास परिषद अमरावती यांच्या माध्यमातून भारताच्या उद्या जाहीर होत असलेल्या अर्थसंकल्पाच्या उद्देशाने वऱ्हाड प्रांताच्या काय गरजा आहे, काय अपेक्षा आहेत, या अनुषंगाने आज आम्ही पत्रकार परिषदेमध्ये मांडणी करणार आहे. वऱ्हाडाच्या विकासाच्या अनुषंगाने अर्थसंकल्प आम्हाला काय देणार, त्यासोबतच वऱ्हाडातील नागरिकांचा चेहरा या अर्थसंकल्पामध्ये कुठे असणार हे आम्ही बघण्याचा एक प्रयत्न या माध्यमातून करतो आहे.
कृषी हा अत्यंत महत्त्वाचा विषय या वऱ्हाड प्रांतातला आहे, कारण वऱ्हाडाची ओळखच मुळात आधी वऱ्हाड म्हणजे सोन्याची कुऱ्हाड अशी होती, जी आज सर्वाधिक शेतकरी आत्महत्याग्रस्त भागाची ओळख झालेली आहे. हा जो बदल झाला आहे हा बदलवण्याचा उद्देश वऱ्हाड विकास परिषदेचा आहे आणि याच माध्यमातून अर्थकारण बळकट करण्यासाठी एक पाऊल प्रबोधनाचं उचलण्याचा उद्देश या अर्थसंकल्पीय चर्चेच्या अनुषंगाने आम्ही करतो आहोत.